गणेश उत्सव सर्वांनी शांततेत साजरा करा. उपनिरीक्षक शिवराज नाईकवाडी, कोगनोळी येथे बैठक. गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी गणेशोत्सव सण पारंपरिक पद्धतीने व उत्साहाने साजरा करताना शांततेत साजरा करावा. कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. कोर्टाच्या आदेशानुसार डॉल्बी लावता येणार नाही, यासाठी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी पारंपरिक वाद्यांना प्राधान्य द्यावे. गणेश मूर्ती प्रतिष्ठापना करत असताना दुसऱ्याला त्रास होणार नाही यासाठी प्रयत्न करावा. मंडप उभारणी करत असताना वाहन ये जा करण्यासाठी अडथळा होण्यासारखा करू नये. गणेश मूर्ती प्रतिष्ठापना केल्यानंतर गणेश मूर्ती जवळ मंडळातील पदाधिकाऱ्यांनी कायमपणे राहणे गरजेचे आहे. ज्या मंडळातील कार्यकर्ते मंडपात नसतील अशा मंडळांचा परवाना रद्द करण्यात येईल, असे मनोगत निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवराज नाईकवाडी यांनी केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथे गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कोगनोळी हायस्कूलचे संचालक प्रियम प्रीतम पाटील होते. ग्रामपंचायत सदस्य युवराज कोळी यांनी स्वागत तर ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील यांनी प्रास्ताविकात गणेश मंडळाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी उपनिरीक्षक पाटील यांनी गणेश मूर्ती प्रतिष्ठापना करताना पदाधिकाऱ्यांनी काळजी घ्यावी, विद्युत उपकरणे हाताळताना काळजी घ्यावी, त्याचबरोबर मिरवणुकीवेळी मद्यपान करू नये, मद्यपान करणाऱ्या लोकांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे त्यांनी सांगितले. यावेळी ASI M. S. Suryavanshi, Shivprasad Kivadannavar, Amar Chandanshiv, P. A. Talwar, ग्रामपंचायत सदस्य महेश जाधव, संजय पाटील, संजय डूम, संदीप डोंगळे, रोहित मानकापुरे, ब्रह्मनाथ चौगुले, पल्लू शिंगे, दादासो मोनाप, अभि निकम यांच्यासह विविध गणेश मंडळाचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.